नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय मराठी यातील काव्य क्रमांक नववे ऋण या कवितेचा अभ्यास करणार आहोत. कवितेचे संदर्भसहित स्पष्टीकरण समजणार आहोत. या कवितेचे कवी श्रीनिवास दिगंबर इनामदार हे प्रसिद्ध कवी. शिवगान, फूल फुलता राहीना, दिवे सोडले प्रवाही, नभ मातीच्या कुशीत, दिंडी जाय दिगंबरा इत्यादी त्यांचे काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. देण्यात आलेली कविता यात बैलाची मनोगथा व्यक्त करण्यात आलेली आहे. बैल रात्रंदिवस काळ्या मातीत राबतो व कालांतराने तो म्हाताराही होतो आणि ह्या काव्यात असेच म्हाताऱ्या बैलाने आपला मालक म्हणजे शेतकऱ्याला स्वतःची मनोगथा व्यक्त केलेली आहे. सर्वप्रथम आपण कवितेचे गान करणार आहोत. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येकाने कविता आणि ओळीवर बोट ठेवा. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, नको करू हे टाळणी आता उतार वयात, आता उतार वयात. नाही राजा ओढवत चार पाऊले नांगर, नको बोलूस वंगाळ, नको म्हणूस डंगर, नको म्हणूस डंगर. माझ्या ऐन उमेदीत माझी गायलीस ओवी, नको चाबकासारखी आता फटकारू शिवी, नको चाबकासारखी आता फटकारू शिवी. माझ्या घालवयाशी न तेव्हा चारलास गुळ, कधी घातलीस झूल, कधी घातलीस माळ, कधी घातलीस झूळ, कधी घातलीस माळ. अशा गोड आठवणी त्यांचे करीत रमंत, मला मरण येऊ दे तुझे कुशल चिंतित, मला मरण येऊ दे तुझ्या कुशीत चिंतत. मेल्यावर तुझ्या ठाई पुन्हा एकदा रुजू दे, माझ्या कातड्याचे जोडे तुझ्या पायात वाजू दे, माझ्या कातड्याचे जोडे तुझ्या पायात वाजू दे.
विद्यार्थी मित्रांनो, खरोखर बैलाने आपले मनोगत किती सुंदररीते आपल्या मालकासमोर मांडले आहे. खरोखर विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा बैल हा तरुण अवस्थेत असतो तेव्हा तो किती उत्साहाने काम करीत असतो. आपल्या मालकाला प्रामाणिकपणे तो मदत करीत असतो, शेती नांगरतो. मालिकसुद्धा आपल्या बैलाची तेवढीच काळजी घेत असतो. परंतु तो जेव्हा म्हातारा होतो, काही कामाचा नसतो, त्याचवेळी तो मालक त्याची अवगणना करीत असतो. अशीच व्यथा बैलाने या कवितेत व्यक्त केलेली आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण काव्यपंक्तींचा भावार्थ अभ्यासूया. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, नको करू हेटाळणी आता उतारवयात. शब्दार्थ, हयात, हयात म्हणजे काय? आयुष्य. हेटाळणी म्हणजे अनादर किंवा उपेक्षा. सरली म्हणजे संपली. या कवितेत पहिल्या कडव्यात सांगण्यात आले आहे की हे शेतकऱ्या, तुझ्या शेतात कष्ट करण्यात माझे सारे आयुष्य गेले, पण आता मी म्हातारा झालो, माझ्याने कष्ट झेपत नाही, म्हणून तू माझी उपेक्षा करू नकोस. नाही राजा ओढवत चार पाऊले नांगर, नको बोलूस वंगाळ, नको म्हणू न डंगर. वंगाळ, वंगाळ म्हणजे काय मित्रांनो? तर अपशब्द. डंगर म्हणजे वृद्ध अवस्था किंवा म्हातारा. भावार्थ, अरे माझ्या शेतकरी राजा, म्हातारपणामुळे मला नांगर ओढवत नाही, म्हणून तू मला वाईट बोल किंवा म्हातारडा असे म्हणून हिणवू नकोस. माझ्या ऐन उमेदीत माझी गायलीस ओवी, नको चाबकासारखी आता फटकारू शिवी. उमेदीत म्हणजे काय? तर तरुण अवस्था. गायलीस म्हणजे गाणे. चाबूक म्हणजे मारण्याचं एक प्रकारचं लांबसडक दोरीसारखी वस्तू. भावार्थ, तरुणपणी तू माझी किती स्तुती करायचास, पण आता मात्र मला चाबकाचे फटके देऊ नकोस. मला घालवाया शीण तेव्हा चारलास गूळ, कधी घातलीस झूल कधी घातलीस माळ. घालवाया म्हणजे काय? तर भरविणे. क्षीण म्हणजे थकवा. भावार्थ, तरुणपणी तू माझा थकवा घालविण्यासाठी मायेने गूळ खाऊ घालायचास, अंगावर झूल पांघरायचास, तसेच कधीतरी मला माळही घालायचा.
असा गोड आठवणी त्याचे करीत रवंथ, मला मरण येऊ दे तुझे कुशल चिंतित. रवंथ म्हणजे काय? तर गुरेढोरे एकासोबत चारा खातात आणि ज्यावेळी आराम करतात त्यावेळी पुन्हा त्या चाऱ्याला ते चावत असतात, ती क्रिया असते रवंथ. भावार्थ, अशा भूतकाळातील या गोड आठवणी मला आठवतात. तू कुशल असो तेव्हा तुझ्यासमोर मला मरण येऊ दे. मेल्यावर तुझ्या ठायी पुन्हा एकदा रुजू दे माझ्या कातड्याचे जोडे तुझ्या पायात वाजू दे, तुझ्या पायात वाजू दे. शब्दार्थ, जोडे म्हणजे काय? तर वाहणा किंवा चपला. भावार्थ, मेल्यावर माझा तुला उपयोग होऊ दे. माझ्या कातड्याच्या वाहना करून तू पायात घाल, हीच माझी अखेरची इच्छा आहे. खरोखर विद्यार्थी मित्रांनो, मुक्या प्राण्याला सुद्धा भावना असतात, तोही व्यथा मांडू शकतो. आणि ह्याच कवितेत बैलाने आपल्या मालकाला किती सुंदररीत्या सांगितले आहे. त्याची वृद्ध अवस्थेत त्याचे कष्ट काय आहे ते त्याने व्यक्त केले आहे. खरोखर आपण प्राणी जेव्हा चांगला असतो किंवा तरुण अवस्थेत असतो त्यावेळेस आपण किती काळजी घेतो आणि ज्यावेळेस तो उतरत्या वयात असतो किंवा म्हातारा झाला, त्याची गरज आपल्याला नसते, त्यावेळेस आपण त्याला हिणतो, त्याचा अनादर करतो आणि वाटेल त्या ठिकाणी त्याचा दुरुपयोग करून त्याला ढकलतो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, असे न करता आपण प्राणीमात्रेवर दयाभावना दाखविली पाहिजे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण कवितेचा अभ्यास केला. यावरून आपण एकमेकांशी संवाद साधू, आपले विचार सर्वांना सांगू. प्रश्न क्रमांक पहिला, कवितेवरून शेतकरी आणि बैलाच्या संबंधाविषयी तुम्हाला काय वाटते? प्रश्न दुसरा, बैलांना कोणत्या दिवशी सजविण्यात येते मुलांनो? प्रश्न तिसरा, बैलाला सजविण्यासाठी तुम्ही काय कराल त्याविषयी चर्चा करा. प्रश्न क्रमांक चौथा, तुम्ही म्हाताऱ्या वडील लोकांची सेवा कशी कराल? प्रश्न पाचवा, तुम्हाला तुमच्या घरात आजी आजोबा असल्याने काय मजा येते? प्रश्न सहावा, तुम्ही पाळलेल्या प्राण्यांविषयी सांगा.